दौंड तालुक्यातील दहिटणे परिसरातून एका 11 महिन्याच्या चिमुकल्याला बिबट्याने पळवून नेल्याचा प्रकार नुकताच घडला होता. दरम्यान बिबट्याने केलेल्या त्या हल्ल्यामध्ये त्या चिमुकल्या बाळाचा मृत्यू झाल्याचे आता स्पष्ट झालेले आहे. शोधमोहीम राबवली जात असताना मेंढ्यांच्या वाड्यापासून साधारणतः 500 फूट अंतरावर एका ऊसाच्या क्षेत्रामध्ये त्या चिमुकल्याचे काही अवशेष आढळून आलेले आहेत. दहिटणे येथे आईजवळ असलेल्या एका 11 महिन्याच्या बालकाला बिबट्याने पळवून नेल्याचा प्रकार नुकताच समोर आला होता. त्या बालकाचे नाव अन्वित धुळा भिसे असे होते. दरम्यान बिबट्याने पळवून नेल्यानंतर मोठी शोधाशोध घेऊनही उशिरापर्यंत कोणताही शोध लागलेला नव्हता. मात्र आता बिबट्याच्या हल्ल्यात त्या चिमुकल्याचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झालेले आहे. सध्या दहिटणे या भागामध्ये असलेला हा भिसे परिवार हा मूळचा यवत भागातील मानकोबावडा येथील आहे. पायातील पैंजण, अंगामध्ये घातलेले कपडे आणि डोक्याचा काही भाग रक्ताने माखलेल्या अवस्थेमध्ये आढळून आलेला आहे. दरम्यान ती भयानक अशी परिस्थिती पाहिल्यानंतर त्याचे आईवडील, नातेवाईक यांनी मोठा हंबरडा फोडला होता. मंगळवारी मध्यरात्रीनंतर घडलेल्या त्या दुर्दैवी अशा प्रकारानंतर बुधवारी सकाळपासूनच ग्रामस्थ तसेच शोध पथकाकडून शोध मोहीम सुरू झाली होती. मात्र उशिरापर्यंत कोणताही शोध लागत नव्हता. लहान बाळाला शोधण्याचे काम वन परिक्षेत्र विभागाची टीम, रेस्क्यू टीम, श्वान पथक यांच्या माध्यमातून सुरू होते. मात्र परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात असणारे ऊसाचे क्षेत्र, उन्हाचा तडाखा यामुळे शोध पथकांना शोध मोहिमेमध्ये मोठे अडथळे येत होते. धुळाभाऊ भिसे यांच्या मेंढ्यांचा वाडा दहिटणे येथे गायकवाड यांच्या शेतामध्ये काही दिवसांपासून चरायला होता. दरम्यान त्या ठिकाणाहूनच त्या बालकाला बिबट्याने ओढून ऊसाच्या क्षेत्रामध्ये नेले होते. त्यावेळी आईने पाहिल्यावर त्यांनी मोठ्याने आरडाओरडा केला होता. मात्र बिबट्याने त्याकडे लक्ष न देता बालकाला घेऊन धूम ठोकली होती. त्यानंतर परिसरातील नागरिक जमा होऊन त्यांनी शोध मोहीम राबवली होती, परंतु त्यांना अपयश आलेले होते. नरभक्षक बिबट्याच्या वावरामुळे दहिटणे परिसरामध्ये आता भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. ग्रामस्थांमध्ये मोठी भीती पसरली असून त्या नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली जाऊ लागली आहे. बिबट्याला पकडण्यासाठी आता वन विभागाकडून पिंजरेही लावण्यात आलेले आहेत, ट्रॅप कॅमेरेही बसवलेले आहेत, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेली आहे.
दरम्यान सदर घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी अशी असून मेंढपाळ धनगर बांधव हे ऊन, वारा, पाऊस याची कोणतीही तमा न बाळगता वेगवेगळ्या प्रकारच्या संकटांना सामोरे जात असतात. त्यातच आता बिबट्यासारख्या वन्य प्राण्यांकडून हल्ला होण्याचे प्रकारही वाढलेले आहेत. भविष्यात शासनाने या बाबींचा विचार करून मेंढपाळांसाठी खास असे संरक्षण देऊन त्यांना आधार देण्याची मागणीही आता होऊ लागलेली आहे.